सांगलीतील जामवाडी परिसरात मरगुबाई मंदिरासमोर एका तरुणाचा धारदार शस्त्राने हल्ला करून खून, 5 संशयित ताब्यात. सांगलीतील जामवाडी परिसरात मरगुबाई मंदिरासमोर एका तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. अनिकेत हिप्परकर असे मृत तरुणाचे नाव आहे. ही घटना 27 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 ते 6 वाजण्याच्या दरम्यान घडली. याची माहिती मिळताच सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे आणि सांगली शहर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची सूत्रे हलवत अगदी काही वेळातच 5 आरोपींना ताब्यात घेतले आहे, अशी माहिती सांगली शहर विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी दिली आहे.
आज सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत सायंकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान जामवाडी या परिसरामध्ये मरगुबाई मंदिराच्या समोर अनिकेत हिप्परकर नावाच्या व्यक्तीचा त्या ठिकाणी हत्यारानिशी काही व्यक्तींनी खून केला होता. सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ सांगली शहर पोलीस ठाणे आम्ही सर्वांनी पोहोचून त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये सहभागी असणारे एकूण 5 आरोपी आहेत. सर्व जणांना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडं आणखी सखोल चौकशी करून गुन्ह्याच्या पाठीमागचं कारण व इतर कुणी संबंधित आहे का त्या बाबतीत सखोल तपास करून पुढील माहिती त्या ठिकाणी कळवत आहोत.